हॅलो नमस्कार मंडळी, स्पर्श ची आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांची मनापासून स्वागत करते. तर मंडळी कसे आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर सो सिम्पलशी अशी रेडी झालेली आहे आणि मी जात आहे श्रीच्या वाढदिवसाला. श्री म्हणजे कांचनताईचा मुलगा, जे की तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओमध्ये बघितलं असेल एक दोनदा. तर आणि कांचनताई म्हणजे माझ्या जाऊबाई. तर मी जात आहे श्रीच्या वाढदिवसाला. सो मी अशी सिम्पलशी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर का हा व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायलाही विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मी ना हा त्या दिवशी गेली होती मार्केटला, तर तिथून घेतलेला आहे. हे बघा अशी डिझाईन आहे. तर कसा वाटतो आहे हाही कमेंट करून नक्की सांगा. आणि ही साडी बघा, आणि हा ब्लाऊज याच्यावरचा नाही आहे, पण मी घातलेला आहे ह्या साडीवरती हा ब्लाऊज. तर सूट झाला आहे का तेही कमेंट करून नक्की सांगा. चलो निकलते हैं अभी.
हाय कर डोकं. खूप जास्त अंधार झालेला आहे. 6 वाजलेत पण इतका अंधार अंधार वाटत आहे भयंकरच. हिवाळ्याचा दिवस कसा लवकरच मावळतो ना.
फायनली मी पोहोचली मोठ्या आईच्या घरी आणि जेमतेम वाढदिवसाला स्टार्ट झालेलं होतं. एकदम मी राईट टायमालाच पोहोचलेली होती. आणि इथे काकू श्रीचे औक्षवण करत होत्या आणि इथे आमच्या सगळे चिल्लर पार्टी मस्त बसून birthday एन्जॉय करत होते.
कोणता तो चमकीचा का? तुझ्या बाबालाच पाहिजे.
कांचे ब्लाऊज याच्यातलंच आलं का? चांगलं वाटून राहिलं मॅचिंग.
हा, happybirthday to you.
Photo काढ रे काकूचा.
हा हो, चालू आहे.
पर्सच घेतले वाटते पहिले.
त्याला पैशाचं थोडं महत्व राहते.
दुकानात जाणार आहे.
पहिले काही घ्यायचं राहिलं तर विचार करतो, तुझ्यापाशी पैसे आहे का म्हणते.
मोठ्या इकडे बघा.
आमचा नको काढू. आम्ही काही तयारी करत नाही.
आम्हाला
मोठे मोठे
काही चालत नाही.
हा,
Welcome welcome.
हे लावून द्या आता. ह्या बाच्या बंद भिजल्या पहिले
फोटो काढणार आहे.
सरळ बेकार होईल.
इकडे पा, इकडे पा माझ्याकडे.
हो, काही नाही. मला हे मला माहित नाही बा. इथं होतं लंबवाला ठेवायला हो.
अरे चिंट्या फोटो काढणार आहे याच्या मध्ये.
हो? बसा रे, बसा रे. बसा, बसा, सगळे खाली बसा. खाली बसा सगळेजण, बसा, बसा.
Happy birthday to you. Happy
इकडे इकडे.
आता केक कट कर.
हा, केक कट कर. हा, पाय हो काप केक. आता तो कापा. पहिले केक कापून दे त्याले. हो, मम्मा ये. केक केक पहिले केक कापू दे.
हाय कर ना रे.
बरं
घे, तुझे काढतो.
त्याच्या बोटाला लाव.
काय देऊ तुला? येते का?
चम्मच घेऊ की चम्मच?
त्याच्यावर काहीतरी झाकून देत राहायचं, पड नाही.
हो, नाही नाही, केकच उचलून घे.
हा, केक उचलून घे.
बघा ना इकडं.
ए अश्विनी, इकडे बघ ना का.
नाही, बघा आणखी बघा, खरंच बघा.
हो हो हो.
अगं, थोडस लांब राहू दे ना.
हा, राहू दे, राहू दे. झालं, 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 झालं.
काम बिघडून जाईल त्याचं आलं.
फोडत आहे का ते? हे फोडत आहे का?
पहिले केक अंदर, पहिले केक अंदर दे.
आता नाही.
हा, पकडून घे. इकडे या, इकडे इकडे, अंदर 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 सध्या. हा, फोडा.
तुमच्या मोबाईलची क्लिअरिटी मस्त आहे, खूप छान आहे. 6.5 चढले ना.
हे, हे, पुढं बरं. आता आण केक.
happybirthday.
याला मिठाई द्या.
बस इथं. बाप्पा एवढे.
चला उठा, मी येते त्याच्याबरोबर अंदर नेऊन ठेवते, जागा मोकळी होते मग. विनया, तुझ्याकडे
तिला पॉलिथिन मध्ये दे गं.
तर अशा प्रकारे श्रीचं मस्त असं birthday celebration झालं आणि ते डुगूनी कॅप घातली होती आणि तो एन्जॉय करत होता. त्यानंतर आम्ही गेलो सरोजताईला भेटायला.
या ना जी तुम्ही पण.
या ना, या ना, काही नाही होत. मोठे ओढणीचं तुमचं.
खूप दिवसानंतर मी इकडे ताईकडे आलेली होती. मस्त गप्पा वगैरे मारल्यात. त्यानंतर फोटोज वगैरे काढून घेतले. त्यांना म्हटलं की हीच आठवण राहते, या म्हटलं फोटो काढायला, आणि निघालो घरी जायला.
आम्ही चाललो घरी. बाय कर, बाय.
बाय.
तू बाय कर, बाय कर डुगू, बाय कर.
मला बाय कर.
आता घरी जात आहे ना आपण.
हे YouTube टाकते ना व्हिडिओ.
बाय बाय. फ्लँकीस देऊन दे.
हाय ना जी काकू, तुम्ही YouTube टाकशाल ना व्हिडिओ?
हो, बाय.
साला झोप का ग येत नाही, गाय झोपली गोठ्यात, गोठ्यात चिऊताई. गाय झोपली गोठ्यात, घरट्यात चिऊताई. पारसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. निळ्या पाकळ्या डोळ्यांच्या, हो निळ्या पाकळ्या डोळ्यांच्या, गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपिला ग बाई. देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेची बाई. देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेची आई. तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची जोडी. तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची जोडी. जगावेगळी ही ममता, हो जगावेगळी ही ममता, जगावेगळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपिला ग बाई. निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपिला ग बाई. सो फायनली आत्ता डुगू झोपला. तिकडे वाढदिवसाला गेलो होतो ना आम्ही, तर तिकडे ना त्याला खूप झोप येत होती. आणि ना हा माहिती आहे का, सकाळपासून उठला की अजिबात झोपत नाही. एक घंटा तरी झोपेल म्हणते, पण ना हा अजिबातच झोपायला बघतच नाही. आणि आता जेव्हा आम्ही वाढदिवसाला गेलो होतो श्रीच्या ना, तर तिथे ना म्हणजे खूप झोपण्याचा प्रयत्न करत होता. आणि आता परत मी जेव्हा घरी आणलं याला, तर इतकं चिडचिड चिडचिड करत होता. जेव्हा कुठे आता अंगाई म्हटलं मी, तर तेव्हा कुठे हा झोपी गेला माझा बाबू.
असे मुलांचे नखरे असतात, बापरे भयंकरच. डुगू तू मोठा झाल्यानंतर बघशील हा व्हिडिओ आणि मग तुझे नखरे तुला माहिती पडेल की झोपायला तो किती म्हणजे किती हे होता, बापरे. म्हणजे ना हा जास्त वेळ झोपतच नाही. आधी ना लहान होता ना मैत्रिणींनो तर मस्त झोपायचा, लवकरच झोपून जायचा. आता दिवसा तर तो अजिबात झोपत नाही, म्हणजे खूप त्याला इतकं प्रयत्न करते झोपवण्याचा, इतकं प्रयत्न करते पण तो झोपतच नाही. मग बरोबर 7 वाजले आणि त्याचा जेवणाचा टाईम झाला की मग तो झोपायला बघतो. तर आता मी त्याला पोळी वगैरे चारली आणि आता झोपून गेला. सो मंडळी आता मी थोडंसं त्याला इकडे कड करते त्याचं. तर आता त्याला एकदम प्रॉपर पोझिशनमध्ये झोपवलं. आणि ना मैत्रिणींनो, मी ही जी साडी घातली ना ही पहिल्यांदाच घातलेली आहे साडी. जेव्हा मी बडे मम्मीच्या गावाला गेली होती तर बडे मम्मीनं ही साडी घेतलेली होती मला, तर ही फर्स्ट टाईम घातली. आणि ह्यावरचा हा ब्लाऊज नाही आहे, हा ब्लाऊज मी मिशोवरून ऑर्डर केलेला होता. 99 रुपीजमध्ये 2 ब्लाऊज आलेले होते, ब्लॅक अँड रेड कलरचा ब्लाऊज आलेला होता. तर खूप सुंदर असा ब्लाऊज आलेला आहे आणि तेव्हा सेल लागलेला होता तर मी हा ब्लाऊज ऑर्डर केलेला आहे. मस्त म्हणजे खूप छान दिसत आहे. मी जेव्हा साडी घातली आणि हा ब्लाऊज पण घातला ना तर तेवढा म्हणजे असं परफेक्ट नोट वाटतात. पण जेव्हा कधी कधी आपण कसं हेअरस्टाईल वगैरे करतो आणि थोडंसं असं सिम्पल लुक करतो ना तर असं मस्त दिसून येतो. तर बघू शकता किती छान असा लुक आलेला आहे. तर आणि छान अशी हेअरस्टाईल पण केलेली होती. आणि मेकअप तर मी अजिबातच केलेला नाही आहे, फक्त लिपस्टिक लावलेली आहे, बाकी मेकअप बिलकुल मी केलेला नाही आहे. हे माझं <laughs> म्हणजे ओरिजिनल स्किन आहे अशी. आणि जेव्हा मी मेकअप करते ना तेव्हा तर दिसूनच येतो. पहा मी काजळ वगैरे काही लावलेलं नाही आहे, ही एकदम माझी ओरिजिनल स्किन आहे अशी. सो असा आजचा दिवस गेला, मस्त दिवस गेला. फक्त मी जेव्हा बाबूच्या म्हणजे श्रीच्या वाढदिवसाला गेली होती तर तेव्हाच व्हिडिओ शूट केलेला आहे. तर असं <laughs> असतं. बाकी तर तिकडे छान गप्पा वगैरे मारलेल्या मस्त मैत्रिणीसोबत आणि सरोजताईसोबत. सरोजताई मस्त आहेत त्या पण बोलायला वगैरे, आणि त्या बहीणच मानतात मलाही आणि मी पण त्यांना बहीणच मानते. काकूच्या घराकडे थोडा वेळ थांबली, मोठ्या आईच्या घराकडे. हात दुखतो खूप जास्त <laughs> आणि ह्या साईडला ठेवलं की ते कॅमेरा माझा फ्रंट होतो ना, इकडे समोर येतो, त्याच्यामुळे ते कॅमेरा दिसतो. आणि हा वाला जो आहे ना हा मंगळसूत्र, तर हा मी पहिल्यांदा सांगितलेला आहे. हा मंगळसूत्र मी अंजली मार्केटमधून घेतलेला आहे, आमच्या वर्ध्याच्या अंजली मार्केटमधून, 100 रुपीजला फक्त. तर सो मंडळी आजचा असा दिवस होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि गोड गोड कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. आणि माझी हेअरस्टाईल कशी वाटली, छान वाटली ना?
अशी सिम्पलमध्येच हेअरस्टाईल केली, पण मला खूप साडी खूप आवडली. बडे mummy thank you so much अशी साडी दिल्याबद्दल. अशी सिंथेटिक साडी तशी पण माझ्याकडे खूप कमीच होते. आईनी पण मग आता जेव्हा आली होती ना, तर आईनी पण मला सिंथेटिकच साडी आणली होती. मी तिला म्हटलं होतं माझ्याकडे सिंथेटिक साड्या नाही आहेत जास्त, तर मग तिने सिंथेटिक साडी दिली होती. आणि सिंथेटिक साडीवरून ना म्हणजे सिंथेटिक साडीवरचा लुक ना एकदम अट्रॅक्टिव्ह वाटतो, एकदम मस्त वाटतो. बघा किती छान दिसते तर, छान वाटत आहे ना. आणि ब्लाऊज पण एकदम मॅच झालेला आहे. मी ह्या साडीला म्हणजे नेक्स्ट टाईम पुन्हा घालेल. अशी मी कधी म्हणजे नाही का साडी एकदा दोनदाच घालत असते, मग जास्त काही घालत नाही. आणि साड्या तरी मी खूप कमीच घालते घरी, तर अशीच आपली टॉप वगैरे जे घालायचं असतं तेच घालते. बघा ही पूर्ण साडी अशी दिसते मस्त. कल्याणी व्हिडिओ बघशील तर बघ मी साडी घातली, तू बघशील ना व्हिडिओ, बघ इतकी छान दिसत आहे साडी, एकदम सिम्पल लुक मस्त दिसत आहे. आणि ना मैत्रिणींनो, मी ना छान अशा बँगल्स पण घातलेल्या आहेत. ह्या बघा, मी बँगल्स जास्त घालत नाही, म्हणजे मी अजिबात घालतच नाही. जेव्हा कधी कुठे म्हणजे बांगड्या वगैरे भरायला जाते तर किंवा लग्नामध्ये वगैरे जाते तर तेव्हाच मी बांगड्या वगैरे घालत असते. पण ना मी आता काही दिवस झाले, म्हणजे 2-3 दिवस झाले तर कंटिन्यू म्हणजे हातामध्ये 1 किंवा 2 बांगड्या तरी ठेवत असते बघा. कारण आपण जेव्हा ड्युटी वगैरे करतो ना तर ते बांगड्या वगैरे अलाउडच नसतात तिथे. आणि आमच्या फील्डमध्ये असं आहे की बांगड्या, नोजपीस, कानातले वगैरे <laughs> असं काहीच अलाउड नाही आहे. तर त्याच्यामुळे ती सवयच नव्हती मला. आणि आता इतक्या वर्षानंतर, लग्नाच्या इतक्या वर्षानंतर ना मी हातामध्ये 2-3च दिवस झाले की मी बांगड्या ठेवत आहे. तर बघा असे छान बँगल्स घातल्या <laughs> आणि हात पण मस्त दिसतो ना, छान दिसतो. सवयी नसल्यामुळे ते म्हणजे नाही वाटत तेवढ्या चांगलं नव्हतं वाटत, पण आता 2-3 दिवसापासून सवय झाली तर आता छान वाटत आहे. सो अशा अशा काही काही मी चेंजेस मी माझ्यामध्ये सुद्धा करत आहे आणि आपल्यामध्ये पण चेंजेस करणं गरजेचं आहे. थोडंसं वेगळं तरी काहीतरी आपल्याला पण पाहायला मिळतो ना. आणि नवीन वर्ष येत आहे तर थोडंफार चेंजेस आणायलाच पाहिजे काही काही गोष्टीचं, आणि स्वतःलाही टाईम दिलं पाहिजे, बरोबर की नाही? स्वतःला टाईम देणं खूप गरजेचं आहे, स्वतःच्या हेल्थकडेही लक्ष देणं खूपच गरजेचं आहे. तुम्हीसुद्धा स्वतःच्या हेल्थकडे लक्ष देत जा प्लीज. ड्युटीही करत असेल, मी सुद्धा ड्युटी करते बरं, असं नाही की मी ड्युटी करत नाही म्हणून. तर आता सध्या तर घरी आहे मी, नाहीतर माझं पण कंटिन्यू जॉब आहे, बाबूमुळे मी घरी आहे. पण मैत्रिणींनो खरंच तुम्ही स्वतःकडे लक्ष देत जा, स्वतःच्या हेल्थविषयी कॉन्शियस राहा आणि कधी काय होईल सांगताच येत नाही, त्यामुळे प्लीज प्लीज स्वतःकडे लक्ष द्या. मी पण आता स्वतःकडे लक्ष द्यायला लागलेली आहे. आधी पण ना मी खूप बारीक होती, सिरियसली सांगते. मला जर का त्या फोटोज वगैरे मिळाल्या ना तर मी तुम्हाला नक्की <laughs> तुमच्यासोबत शेअर करेलच त्या फोटोज. मी ना आधी खूपच बारीक होती जेव्हा ड्युटी वगैरे करत होती तेव्हा. मग नंतर डिलेवरीनंतर म्हणजे माझं सेक्शन झालेलं आहे, तर मी आता थोडीशी मोठी झालेली आहे.
आणि आत्ता थोडं अजून पुन्हा 2-3 महिन्याचं हे झालं ड्युरेशन की मी परत थोडी बारीक झाली असं मला वाटते. आणि नाही, खरंच झाली. मला भरपूर लोकांनी म्हटलं की थोडी बारीक झाली म्हणून आधीपेक्षा. तर स्वतःच्या, कारण मी ना स्वतःकडे लक्षच नव्हतं देत आता 2-3 महिन्यापासून. आता स्वतःकडे लक्ष द्यायला लागलेली आहे आणि खरंच हेल्थकडे लक्ष देणं खूपच गरजेचं आहे. आणि आता मला परत काही दिवसानंतर जॉब पण जॉईन करायचं आहे. सो असं सुरूच राहणार आणि जेव्हा जॉब जॉईन करेल तेव्हा तर तुमच्यासोबत शेअर करणारच. चलो, अभी बाय बाय करते. <laughs> तर मंडळी, स्वस्थ राहा, मस्त राहा, खुश राहा आणि मस्त खातपीत राहा. <laughs> चलो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीनच घेऊन. आधी मी माझे ओल्ड व्हिडिओज आहेत ते अपलोड करणार. तसे मध्ये मध्ये हे व्हिडिओज येतात, मग ते व्हिडिओज येतात, मग सगळं कन्फ्यूज होत असेल. तर जे जसे व्हिडिओज माझे एडिटिंग होणार तसे तसे मी व्हिडिओज अपलोड करणार. आता मी पण सुद्धा काय करणार आहे, आता इकडचं जर व्हिडिओज असेल तर समजून जायचं इकडे आहे आणि तिकडचे ते माझे ओल्ड व्हिडिओज आहेत असं समजून जायचं. चला मैत्रिणींनो, इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much. असेच माझे व्हिडिओज बघत राहा आणि छान छान कमेंट्सही करत राहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि 1000 सबस्क्रायबर नक्की होऊ द्या. चॅनल लवकर मॉनिटाईज झालं पाहिजे आपलं. सो चलो, बाय बाय, गुड नाईट.